आज मी मस्त आणि कुरकुरीत अशी चंपाकळी बनवली होती आणि त्यासाठी इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडा ओवा टाकून घेते, दोन चमचे चटणी टाकून घेते आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडी हळद टाकून घ्यायची आहे. तर हे आपल्याला व्यव मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये अर्ध्या वाटीला कमी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम करून घेतलेलं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरम गरम आहे त्यामुळे चमच्याने करून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी लागेल तसं टाकून मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी ते गोळा करून घेतलेला आहे. तर आपल्याला लागेल तसे पाणी टाकून टाक टाकत आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. आणि तो गोळा मी वीस ते पंचवीस मिनटं झाकून तसाच ठेवून दिला होता. वीस ते पंचवीस मिनटानंतर अशा प्रकारे पुन्हा एकदा थोडा मळून घेऊन अशा प्रकारे गोळ्या करून घेते. तर चार ते पाच गोळ्या अशा प्रकारे करून घेतलेल्या आहेत मी. आणि त्याच्यानंतर इथे मी चंपाकळी लाटून घेते. तर अशा प्रकारे इथे लाटून घ्यायचं आहे चंपाकळी. तर आपल्याला चंपाकळी अशी गोल न करता अशा आकारामध्ये करून घ्यायची आहे आणि सुरी सुरीने आपल्याला मध्ये अशा प्रकारे आकार करून घ्यायचा आहे. इथे अशा प्रकारे सुरीने थोडं मध्ये चीर पाडून घ्यायचे आहे. अशा चिरा पाडून झाल्यानंतर कडेचा भाग जो आहे तो उचलून घ्यायचा आणि तो एकत्र करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे एकत्र करून तो मिटवून घ्यायचा आहे आणि मस्त अशी आपली चंपाकळी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे अजून एक मी चंपाकळी करून घेते. तो गोळा घेऊन आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे लाट तिंबी लाटून घेतल्यानंतर इथे सुरीने मध्ये मी चीर पाडून घेते आणि तशाच प्रकारे आपल्याला आकार करून घ्यायचा आहे आणि कडेने एकत्र करून घ्यायचे आहेत आणि ते मिटवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी इथे चार ते पाच चंपाकळी करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही चार ते पाच चंपाकळी करून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत आपण गरम तेल करून घ्यायचं आहे आणि गरम तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन ते तीन सोडून चंपाकळी सोडून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मस्त आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनटं आपल्याला व्यवस्थित चांगलं तळून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे तळून घेऊन मस्त असे आपले चंपाकळी तयार झालेले आहेत. तर इथे मी आता काढून घेते. तर दुसरे राहिलेले जे होते तेही टाकून घेते तळून घेण्यासाठी. तर असे मस्त असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि एकदा करून बघा. मस्त असे आपले कुरकुरीत चंपाकळी तयार झालेले आहेत. आता ते काढून घेतल्यानंतर एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत आपले चंपाकळी तयार झालेले आहेत. एकदा करून बघा.